अकोल्यात नेहरू युवा केंद्र आणि शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालयाच्या वतीनं काल जिल्हास्तरीय अडोस पडोस युवा संसदेचं आयोजन करण्यात आलं होतं. युवा संसदेचं उद्घाटन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते झालं. युवकांमध्ये नेतृत्व गुण विकसित करण्याच्या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अभिरूप संसदेत युवकांनी लोकसभा अध्यक्ष, पंतप्रधान आणि इतर केंद्रीय मंत्री म्हणून काम पाहिलं. अभिरूप संसदेत विरोधी पक्षांनी महिला सक्षमीकरण, बेटी बचाव, गुन्हेगारीबाबत प्रश्न मांडले, तर आत्मनिर्भर भारत, गरीब कल्याण यांसह विविध विषयांवर चर्चा.
नमस्कार. आज शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालयात अडोस पडोस युथ पार्लमेंटचं आयोजन करण्यात आलं होतं. युवकांमध्ये युवकांच्या कलागुणांना वाव मिळावी आणि त्यांच्यातील सुप्त गुण हे बाहेर पडावेत आणि नेतृत्व गुण विकसित व्हावेत या उद्देशाने ही अडोस पडोस युथ पार्लमेंट आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मी vikas jadhav पंतप्रधान या भूमिकेत होतो आणि या युथ पार्लमेंटच्या माध्यमातून खरं तर ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही योजना असतील त्या खरोखरच आज आम्हाला माहीत पडल्या, ज्या आजपर्यंत सुद्धा काही माहिती नव्हत्या. आणि याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये हा युवक राजकारणामध्ये कसा सक्रिय होईल, त्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये हे नेतृत्व विकसित होईल आणि या देशाला चांगले चांगले आमदार खासदार कसे मिळतील याच्यासाठी हा नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून हा प्रयत्न होता आणि निश्चितच हा अनुभव आमच्यासाठी खूप चांगला होता. धन्यवाद.
कुमारी रिंकू अनिल भटकर.